मराठा आरक्षणावर सरकारचा निर्णय, मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण मागे, अहिल्यानगरात जल्लोष. मराठा आरक्षणासाठी गेल्या पाच दिवसांपासून मनोज जरांगे पाटील हे मुंबईतील आझाद मैदानावर उपोषण करत आहेत. आज सरकारने मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य करत मराठा समाजाला मोठा दिलासा दिला आहे. आज मराठा आरक्षण मंत्री उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील, माणिकराव कोकाटे, शिवेंद्र सिंहराजे भोसले, उदय सामंत तसेच जयकुमार गोरे यांच्यासह विभागाचे सचिव अधिकारी यांनी जरांगे पाटलांची भेट घेत सरकारतर्फे तयार करण्यात आलेला मसुदा वाचण्यात आला. त्यानंतर अभ्यासक आणि सरकारच्या समितीची चर्चा झाल्यानंतर सरकारने मान्य केलेल्या मागण्यांची माहिती समाज बांधवांना दिल्यानंतर मागण्यांचे शासन निर्णय काढण्यात आले. त्यानंतर जरांगे पाटील यांनी आपले उपोषण मागे घेतले. यानंतर राज्यभरात मराठा समाजाकडून आनंदोत्सव साजरा करण्यात येत आहे. अहिल्यानगर शहरात देखील सकल मराठा समाजाच्या वतीने मोठा जल्लोष करण्यात आला. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर गुलाल आणि फटाके फोडून मराठा बांधवांनी आनंदोत्सव साजरा केला. यावेळी एक मराठा लाख मराठा, जय भवानी जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय यासह विविध घोषणा देण्यात आल्या.
सगळ्यांना जय शिवराय. आज महाराष्ट्रामध्ये आज दिवाळी साजरी झालेली आहे. परत एकदा मनोज दादा जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली सगळ्या मान्य जवळजवळ पाच मागण्या मान्य या सरकारने केल्या. मला एकच सांगायचंय, हा मराठा बांधव, अहो या भारतात इतिहास झाला, भारतामध्ये एकटा माणूस एवढे माणसं गोळा करणारा आज एक म्हणजे मनोज दादा जरांगे पाटील. अहो पैसे देऊन पक्षाच्या लोकांना पैसे देऊन माणसं आणावं लागते, पण हा सगळा मराठा बांधव जरांगे पाटलाच्या पाठीमागे उभे राहिला, त्याच्यामुळे आरक्षण मिळालं. आणि सरकारला वाटत होतं तर मुंबईत येऊ शकत नाही. अहो मुंबई काय घेऊन बसले, पाटलांनी सांगितलं होतं शनिवार रविवार आहे ना, सगळे धोत्रावाले आले असते ना मग कळालं असतं या सरकारला. पण चला, त्या निमित्ताने सरकारचं पण मी अभिनंदन करतो, त्यांनी दिलंय, जी आर दिलाय, पण याच्या पुढे कोणती फसवणूक या मराठींची झाली नाही पाहिजे. जय जिजाऊ. छत्रपती शिवाजी महाराज की जय. मराठा जीतेंगे.
आज मराठ्यांची खरी दिवाळी म्हणता येईल. मनोज दादा जरांगे पाटलांच्या दोन वर्षाच्या उपोषणाला आज खऱ्या अर्थाने एक विजय मिळाला आहे. हा विजय फक्त आणि फक्त मराठ्यांचा आहे, मनोज दादा जरांगे पाटलांचा आहे. एकोणीस एकोणतीस तारखेला आमचे करोडो बांधव उपाशी आणि बिना अन्न पाण्याचे होते, त्यांचा विजय आहे. एक एक मराठा.
आज या ठिकाणी सगळे जे मराठा बांधव उत्सव साजरा करत आहेत, मी तर म्हणते की तीनशे पासष्ट दिवसांची दिवाळी आहे. आमच्या मनोज दादाचा आज विजय झाला आणि प्रत्येक माझा मावळा हा मनोज दादा आहे. आणि मुंबई जे म्हणत होते ना, मुंबईला येऊन दाखवा, घुसून दाखवा, अरे घुसून पण दाखवलं, येऊन पण दाखवलं आणि तुमच्या डोक्यावर नाचून पण दाखवलं माझ्या मावळ्यांनी. त्यामुळे आज आरक्षण घेऊन पण दाखवलं. पुन्हा जर आमच्या नादाला लागतं तर पुन्हा असं पुन्हा नाद मिटून टाकू तुमचं, ते नाद मिटवल्याशिवाय राहणार नाही. माझ्या प्रत्येक मावळ्याला या लढाईतल्या शुभेच्छा माझ्या. आणि आरक्षण आम्ही टिकून दाखवू, घेऊ घेतलं तर आहे ते टिकून दाखवू. आम्ही सगळे जरांगे दादांच्या मागे आहेत.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.